जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुरंदावडे सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे माननीय श्री रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य देवाभाऊ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या मार्फत बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व सासवडकरांचा नंद्या गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 4 मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 4 मध्ये बकासूरच्या गटाला लढत पाहायला मिळाली, मात्र आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे बकासूरच्या व नंद्याच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता तुम्हाला काय वाटते? आजच्या ह्या देवभाऊ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व नंद्या प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.